राठोड साहेब म्हणले की आपले अगोदर तुमचं सगळ्यांचं कौतुक, सगळे आलात, हे उठाव होणं गरजेचं आहे, ते झालं.
धन्यवाद.
राठोड साहेब म्हणले की काही लोक येत नाही, आणखीन त्यांना 29ची भूमिका लक्षात येत नाही, काय करायचं. आता जर लोक आले नाही तर परिवर्तन कसं करायचं? जर तुम्हाला दोन डगरीवर हातात ठेवून जर जगायचं म्हणलं तर तुम्ही कोणची गरिबाची लढाई करणार? कोण येणार नाही त्यांच्यासाठीचा विषय झाला. तुम्हाला समोर यावं लागणार आहे तर तुमच्या समाजाला किंवा तुमच्या मुलांना तुम्ही न्याय देऊ शकताय ना. मी समोर आलो सर, मी परिणाम नाही बघितला काय होणार आहे, तुम्ही परिणाम बघायला लागला. मी इकडचा नाही तिकडचा नाही, म्हणजे पुन्हा तुमच्या डोक्यात आणखीन राजकारणाची जात नाही, म्हणजे त्याचा क्लिअर अर्थ निघतोय तो की तुमच्या डोक्यात आत्ताही आणखीन राजकारण आहे. मी जर माझ्याकडे आले तुम्ही तर मला त्यांना शिक्का लागणार आहे माझ्याकडे आले म्हणजे तुम्हाला याचा अर्थ असा आहे की तुम्हाला आत्ताही समाजाचं नाही देणं घेणं, तुम्हाला आणखीन तुम्हाला शिक्का लागू द्यायचा नाही, निवडून यायचा आणि गुलामी करायची त्या पक्षाची, कोणच्या असेल त्याची, पुन्हा तुम्हाला तेच करायचं, तुम्हाला समाज नको आहे. माझं त्याच्यावर उत्तर सांगतो, मला समाज पाहिजे, मला शिक्का नाही पाहिजे. आणि त्याची आमदारकी गेली तिकडे खड्ड्यात, त्याचा पक्ष पण गेला, मला त्याची नाही गरज. मला ते समाज मोठा करायसाठी या म्हणतोय मी. माझं सगळ्यात महत्त्वाचं हे, कारण त्याच्यावर ते तुम्हाला ते सांगितले. राठोड साहेबाचा दुसरा मुद्दा होता की उंचीवर आंदोलन गेलं, हे आता उंचीवरच राहिलं पाहिजे. तुम्ही सोबत असलात तरी उंचीवर नेणार आहेत, नसलात तरी नेणार. हे शब्द आहे माझा तुम्हाला, त्याचं कारण सांगतो तुम्हाला. मी काय निर्णय कवा घेईल हे देवेंद्र फडणवीस आजाला सुद्धा कळालं नाही. मी तुम्हाला क्लिअर सांगतो, मी कोणता निर्णय कोणता उंचीवर ठेवायसाठी मी पुन्हा सगळे पडित असतो त्याची, ते निवडून यायचं बघून घेईन काय होईल ते. ज्यावेळेस तुमच्या भूमिका अशी असतील म्हणजे सगळ्या समाजाच्या की आपल्याला शिक्का लागल, त्यावेळेस मी उंचीवर हे आंदोलन ठेवणार आहे, पाडून गावायला, पाडून गावायला ठेवणार आहे. मी जसं लोकसभेला 23 दिलेत, 29 मराठ्यांपैकी 23 दिलेत, उंचीवर ठेवलं मी, मराठ्यांची ताकद पाडून दाखवली. आता मराठी पुन्हा एकदा निवडून आणून ताकद दाखवते. नाही तुम्ही सगळे सोबत आले तर उंचीवर ठेवायसाठी मला तर काहीतरी शक्ती समाजाची वाढवावं लागणार आहे, कमी होऊन देऊन चालणार नाही, ती जबाबदारी माझ्यावर, मी पाडील. तुम्ही नाही आल्याच्या नंतर माझी भूमिका पाडायची असू शकते, मी पाडून पाडून ठेवेल ती. म्हणजे माझं क्लिअर केलं मी तुम्हाला दोन्ही मुद्दा, मी दोन्ही कोण बी तयार आहे. आणि 29 तारखेला जे तुम्ही निर्णय घ्या म्हणलाय तर 29 तारखेची बैठक मी पुढे ढकलली. त्याचं कारण असं आहे, त्याचं कारण पण तसं आहे, देवेंद्र फडणवीस आणि 5-7 जणांनी यांनी डावं टाकले. अरे तो मोबाईल धरले सगळ्यांना तुटूनच पडला मोबाईल. देवेंद्र फडणवीसांनी त्यांनी काही डावं टाकले की 29 तारखेला भूमिका काय घेतो ते बघू.
मग आता समजा माझी रणनीती काय किंवा माझ्या समाजाची काय, त्याच्यावर त्याला काम करायचं. समजा मी जर म्हणलं लढायचं तर त्याच्यावरती त्यांना काम करायचं, मी जर म्हणलं पाडायचं तर त्याला त्याच्यावर काम करायचं. हे झाले दोन. तिसरं, मी कोणचे मतदारसंघ लढायचे म्हणतोय त्याच्यावर काम करायचंय त्याला. त्याचा तिसरा मुद्दा असा आहे, मी युती कोणाबरोबर करतोय हे एक बघायचंय त्याला. म्हणजे त्याचे अनेक प्रकार आहेत. मग माझ्याच रात्री परवा डोक्यात आलं, म्हणजे मराठ्यांचंच नशीब चांगलं आहे असं म्हणून, मराठ्यांचंच नशीब चांगलं आहे.
बरोबर आहे.
29ला मी निर्णय घेतल्यावर बरं झालं त्यांनी निवडणूक डिसेंबर मध्ये नाही घातली. ते जे जर माझ्यावर डाव टाकायला जात ते फसतच जात.
हं.
त्यांनी मग 29 व्हायच्या आधी निर्णय घेतला की निवडणूक डिसेंबर मध्ये. मी लगेच जागा झालो, मला देवेंद्र फडणवीस डाव टाकला, आपली बैठकच नाही घ्यायची, परत सलाईनवर सापडे तुला काय सापडे.
हा.
मी काय करू, माझी रणनीती सांगून माझ्या समाजाचं मी वाटलं कसं करू?
बरोबर आहे.
काय झालं असतं, 22 लाख समाज येणार होता बैठकीला, करोडोत खर्च झाला असता, प्रत्येकाचा हजार हजार धरा तुम्ही. मग तो इथे येऊन मला त्यांना सांगायचंय की आता निवडणुका पुढं लांबल्यामुळं आपण निर्णय घेऊ शकत नाही. त्याच्यापेक्षा आजच सांगून टाकलं मी, कशाला खर्च करायचा आहे.
बरोबर.
ज्यावेळेस ते निवडणूक घोषित करतील त्या टायमाला पाडायचं का निवडून याचा निर्णय आम्ही त्यावेळेस घेणार आहेत असं ठरवलं. कारण आज जर सांगतोय घाई गडबड करतोय तर समाज संपून जातो. आणि मग याच्यासाठी हे उद्योग नाही केला की समाज संपला पाहिजे, याच्यासाठी मी हे 12 महिन्याचा उद्योग नाही केला.
बरोबर.
आता 29 तारखेला 12 महिने होतील या आंदोलनाचे. त्यामुळे ही निवडणूकच हे आपलं निर्णयाचंच पुढं ढकलून टाकलं.
बरोबर आहे.
मध्ये बांधणी करता येईल, मध्ये समीकरणं जोडता येतील, तुमच्यासारख्या सोबत बसता येईल, काय काय ते म्हणले वकील साहेब म्हणले तसं काय कडं आणखी निर्माण करता येईल डबल टिबल.
हो.
कारण त्याने आपल्याला घेऱ्यात पकडलं होतं. पण मी म्हणा माझा समाज म्हणा नशिबानं चांगलं झालं, 29चा निर्णय घेतल्याच्या नंतर त्यांनी निवडणूक नाही ढकलली. कारण डिसेंबरमध्ये जर त्यांना निवडणूक करायचं म्हणलं तर विधानसभा अस्तित्वात आता जानेवारीत येणार आहे,
बरोबर.
मग आता 5 महिने जाणार आहेत, म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर आताच्या नुसार हे 4 महिने. आणि 4 महिन्यात मी जे सांगितलंय ते उघड केलंय मी, म्हणजे ज्याला राजकीय संकेत म्हणतात ते उघड करायचे नसते, ते संकेत मी उघडे केलेत 29ला. तरी भयानक परिस्थिती आमच्यासमोर उभा राहिली असती आणि मला इतके परिश्रम घ्यावे लागले असते की आती. त्यामुळं योगच चांगले की त्याने अगोदर घेतल्यामुळे, कारण तो रात्रीपासून दिल्लीत गेलेला, ते रात्रीपासून दिल्लीत गेलेले, त्याला काहीतरी खटपट करायची.
बरोबर.
त्याच्याच लोकांनी सांगितलं मला की ते तुमचे झाल्याशिवाय आमचं काय तिकीट व्हायना म्हणून. त्याच्याच माणसाने सांगितलं मला, मला काय त्याला काय भेटतो काय, मी फक्त नाव सांगत नाही सांगणार, कारण ते संपल उघड विनाकारण. त्यांनी सांगितलं तुमच्यावर हे सगळं तुम्ही ज्यावेळेस डिक्लेअर करता त्यावेळेस आमचे तिकीट वाटप होणार आहेत, कोण उमेदवार द्यायचं ठरणार आहे, कोणत्या मतदारसंघ लढायचे ठरणार आहेत. आणि तुम्ही त्या दिवशी मीडियात बोलून गेला ते बी आमच्या साहेबांनी ऐकलं म्हणे की पश्चिम महाराष्ट्रातून सगळ्यात जास्त अर्ज आले. नाही म्हणलं उगाच म्हणलं ही रिअल परिस्थिती आहे. त्यामुळे त्याला त्याच्यावर शोध घ्यायचा आहे. आणि आता जे दिल्लीत गेले ते चक्कर फुकट होणार आहे. त्याची म्हणा तिकीट फुकट गेला, आता कारण मी 29ला काहीच करणार नाही. आज 29ची बैठकच मी कॅन्सल करून टाकली, झाली येडी खबर. म्हणजे मी तिथं तुमचा 29चा मुद्दा हे क्लिअर केला. आता त्यांचा राहिला संघटनाचा, त्यांचा मी संघटन उभा करणार. त्याचं कारण सांगतो, तुमचंच उदाहरण आहे, तुमचंच उदाहरण तुम्हाला देतो. एक संघटना फुटली की ते लगेच म्हणजे फुटलं उभं, घेणं नाही देणं नाही. एक आता आम्हाला पहिल्यांदा म्हणले होते कमिटी कर, कमिटी पाहिजे, त्यांनी ताकद दिसते. पण फुटल्यावर मी होणार त्याचा अध्यक्ष, बाकीचे कोणी उपाध्यक्ष, सचिव, कोणी सदस्य. काय म्हणता माझं गाबाळ सगळं ते सदस्य फुटला तरी मीडियात लगेच बातमी येते, उभी फूट पडली. काहीच नाही करून माझ्याच गाडीत बसला, काहीच नाही करून फूट पडली ना.
बरोबर आहे.
म्हणजे ही समाजात संदेश जातो. मग समाज लोकात असं मेसेज जातो की तिकडं फूट पडली. सामान्य.